गाडा गाडा आजो पोलिस आपण बोलूया आज तर अजून काही नाही आजो आज को काही नाही माग सरकार आहे माग छत्रपति शिवाजी महाराज की व्यवस्था आज समाज असतील कधी विसरणार नाही ते जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं चालू केलं होतं त्याला हे उत्तर देता आमचे दोन दे मुस्लिम बांधव इथं आले तर सकाळपासून फ्रूट वाटत असे असंख्य मुस्लिम बांधव आज इथं मुंबईला त्यासाठी जावना खावण्याची व्यवस्था करताय मी समाजाच्या वतीनं त्यांच्या सुद्धा खूप खूप धन्यवाद व्यक्त तर पाटील संघर्ष होता यांनी जे कुंभामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू केलं त्या आंदोलनाला मराठा बांधव आम्ही प्रत्यक्ष भरून पाठवतोय परंतु तरी देखील त्यांना इच्छा धर्मातील तरी आपल्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत आणि त्याचा एक भाग म्हणून हे लाईव्ह करण्याचं कारण म्हणजे त्या मुस्लिम समाजाने हे पेरू फळे आपल्यासाठी आणलेले आहेत म्हणजे मुस्लिम समाज मुस्लिम समाजाचे वाटतं اے پلال کو رات مراٹا गाडी मार केला काय गाडी काय इनोवा मध्ये मिनट एक मिनट एक मिनट एक मिनिट दो दो ए, सुनो सुनो एक मिनिट एक मिनिट हो आपलं हे ते मुस्लिम बांधव आहेत की ज्यांना वाटतं मराठा समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे आणि इथचा मरा आलेला मुंबई मधील मराठा कुठेही भूक आणि तानेपासून वंचित नाही राहिला पाहिजे अन्नाची कुठेतरी कमी नाही पडले पाहिजे यांनी फळ वाटप सुरू केलेलं आहे आता पेरू वाटलेत आता इथे केळी देखील वाटत आहेत असे अनेक बांधव मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईमध्ये आलेले आहेत आलो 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 तुम्ही फळ वाटपाच सुरुवात केलेली आहे याच्या मागचं कारण काय कारण हेच आहे की आम्ही मराठा मुस्लिम शेख सुमनाली साहेबांच्या नेतृत्वात त्यांचं जे कार्य आहे तर त्यांनी आम्हाला जबाबदारी पुण्याची दिलेली आहे तर ज्यावेळेस मनोज दादांनी हे आवाहन केलं की के आपल्याला मराठा आरक्षणासाठी आंदोलन घ्यायचंय एकोणतीस तारखेचं त्यांचं आवाहन झालं वाटा, वाटा पर फुने सो, फुने तर त्या दिवशीपासून आमचं असं फळं वाटा पाणी वाटा चालूच आहे पण आम्ही ते संपवलं होतं ज्यावेळेस दादांनी पुन्हा पुणे सोडलं आणि आझाद आद निघाले ते संध्याकाळी वगैरे चाकांवरनं तर इथं माहिती पडलं की इथल्या प्रशासननं आसपासचे जेवढे हॉटेल आहेत ते बंद ठेवले आणि हे खेडेपाड्यातनं आपल्याला मरा आलेलं मराठा बांधव तिथं आल्यानंतर ज्याला जेवणाची व्यवस्था हो नाही आहे तो स्वतःच्या पैशानं बाहेर जाऊन हॉटेलमध्ये जरी खायला गेलं तर होटेल बंद केले तर त्याच्यासाठी शेख स्वाराजी साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काहीतरी व्यवस्था करा तर आज आम्ही एकतीस ऑगस्टला दहा हजार लोकांसाठी इथं आझाद मैदानला वेगवेगळ्या ठिकाणातनं म्हणजे आमची जेवढी श्रीख मंडळ आहे तर त्या वेगवेगळ्या ठिकाणातनं जिल्ह्यातनं आमच्या गाड्या येतात वेळोवेळी येऊन इथं वाटप करतात तर आमच्या गाडीत आम्ही पिंपरी चि पिंपरी चिंचवड शहरातनं जाधववाडी चिखली इथले मुस्लिम बांधव आणि रात्री आम्ही आई बहिणींना आमच्या चुली फेटवून त्यांना शेंगदाणे चटणी ठेचा वगैरे असलं सगळे त्यांनी सगळं कार्य केलं तर आम्ही आज सकाळी तुमच्या उपलब्ध राहिलो आणि हे कार्य करण्यासाठी आमचं सहकार्य राहिलं तर आम्ही हेच आवाहन करतो कि खेला थारे थारे की मराठा बांधवची खेड्यापाळतला आलेला आहे तर त्यांना अजिबात घाबरायची गरज गरज नाही आहे कारण हा मुस् मराठी मुस्लिम समाज चळवळ जेवढे महाराष्ट्राचे मुस्लिम आहेत तर तुमच्यासाठी दार उघडे करून बसलेले आहेत तर मी प्रशासनाला पण सांगतो की तुम्ही कितीही जरी त्रास दिला तर आम्ही मराठा समाजाचं सोबत आहोत त्यांना जे त्रास होईल तर ते त्रास आमचं राहील आम्ही त्यांच्या जेवढं चांगल्या कार्यामध्ये पण सोबत आहोत तर वाईट परिस्थिती जरी आली तर आम्ही पळून जाण्यासारखे नाही आहेत आम्ही त्यांना नेहमी साथ देऊ आणि त्याच्यासाठी आमच्या जेवणासाठी दारं उघडे ठेवू आणि रोज असं ज्या जोपर्यंत हे आंदोलन संपत नाही तोपर्यंत आम्ही अशीच जाडे आणू आणि त्यांना खाऊ देऊ आणि त्यांना पण येईल की ज्या लोकांनी पोलिसांना समोर घेऊन होटलं बंद केलं तर त्यांना सांगतो की पोलीस लोक जे तुम्ही कोणाचं दबाव घेऊन कोणाचं ऐकून जर असले हॉटेल बंद केलात तर आता जेवणाची एवढी व्यवस्था झालेली आहे की तुम्ही सुद्धा येऊन इथं जेवू शकता तर तुम्हाला पण आव्हान आहे की तुम्ही या आम्ही करून एक मराठा बघू शकतो मुस्लिम बांधवांनी देखील या लढाईमध्ये सहकार्य करण्याचं ठरवलं आणि अनेक मुस्लिम बांधव असतील इतर सर्व जाती धर्मातील बांधव असतील मनोज जारांगे पाटील संघर्ष यांच्या आंदोलनाला सहकार्य करत आहेत धन्यवाद या सर्व बांधवांचं